नमस्कार, माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आतापर्यंत आपण पुस्तकाचा एक एक भाग वाचत आलोय. यापुढे आपण एका वेळी दोन भाग वाचणार आहोत. यामुळे आपण कमी वेळात पुस्तक पूर्ण करू व इतर पुस्तके वाचण्यासाठी आपल्याला वेळ मिळेल. भाग सहा. तत्पूर्वी आपण मागील भागात काय पाहिले याची छो थोडक्यात उजळणी करूया. पैसा दाखवण्याच्या नादात आपण असा भरमसाठ खर्च होतो की कधी तो हातातून निसटतो हे कळतही नाही. पैसा वस्तूंमधून, गाड्यातून, फेसबुक, इन्स्टा किंवा इतर कोणत्या फो फोटोतून नाही, तर आपल्या कृतीतून आणि योग्य गुंतवणुकीतून वाढायला हवा. चला तर मग भाग सहा सुरुवात करूया. तिच्या हाती अर्थसाक्षरतेची दोरी. ज्यांच्या आयुष्यात कायमचा अंधारच आहे त्यांना उजेडाचे, सूर्याचे काय कौतुक. भारतात स्त्रियांना नशिबात स्त्रियांच्या नशिबात हा अंधार शतकानुशतकांचा. शिक्षणाने तो काही प्रमाणात मिटला असला तरी आनंदाने आनंदाचे खरे इंद्रधनुष्य आर्थिक स्वातंत्र्यात आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली. एक स्त्री शिक्षित झाली तर एक घर शि शिक्षित होते. एक घर शिक्षित झाले तर एक गाव शिक्षित होते आणि अशी गावं शिक्षित झाली तर समाज शिक्षित होतो. सावित्रीबाई, महात्मा फुले यांच्यावरील भाषणावेळी किंवा शिक्षण क्षेत्रातील इतर समाजसुधारकांविषयी भाषण करताना किंवा सरकारी जाहिरातीतही ही आणि अशी अनेक वाक्ये आपण सर्वच लहानपणापासूनच वाचतो, ऐकतो, बोलतो. इतकेच काय, आपल्या सर्वांना हे अगदी मनोमन पटतेही. ज्या ज्या कुटुंबात स्त्रिया शिकल्या ती घरे खरोखर प्रगतीकडे वाटचाल करतात हे आपण सगळीकडे पाहतो. तरीही मुलगा मुलगी असा भेदभाव पाहायला मिळतो. शहरी असो वा ग्रामीण, आजही उच्च शिक्षणात मुलाच्या खर्चाला बऱ्यापैकी प्राधान्य दिले जाते. एखादी नवी प्रॉपर्टी घेताना सहसा मुलाचे नाव लावतात. मुलगी म्हणजे दुसऱ्या घरची हे खूळ डोक्यातून जातच नाही. कित्येक ठिकाणी अगदी बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण झाले की मुलीचे लग्न लावून दिले जाते. जास्त शिकली तरी शिकलेली मुलं मिळतीलच याची खात्री नसते किंवा आर्थिक परिस्थितीची हतबलता आणि सामाजिक प्रगती टी व्ही, समाजमाध्यमे आणि इंटरनेटवर दिसते तशी प्रत्यक्षात ग्राउंडवर नसल्यानेही अनेकदा खरी कारणे समोर येत नाहीत. भारतात ब्रिटिश येण्यापूर्वी स्त्रियांच्या सामाजिक आणि कौटुंबिक स्थितीबद्दल तर न बोललेलेच बरे. त्यातही शिक्षणाचे प्रमाण अगदी नगण्य किंवा दोन ते सहा टक्के इतके अत्यल्प होते. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांना शाळा काढली स्त्रियांसाठी शाळा काढली आणि सावित्रीबाईंसोबत खऱ्या अर्थाने क्रांतीला सुरुवात झाली.
आज एकशे बहात्तर वर्षानंतरचा कालखंड आणि आपल्या देशात स्त्रियांवरील होत असलेले अत्याचार आणि एकूण सामाजिक स्थिती पाहता त्या काळात त्यांना किती संघर्ष करावा लागला असेल याची कल्पना केली तरी अंगावर शहारे येतात. आता या सर्व स्त्री शिक्षणाचा आणि आपल्या पैशापाण्याच्या गोष्टीचा काय संबंध असाही विचार तुमच्या मनात येऊ शकतो, जो रास्तही आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे, I measure the progress of the community by the degree of progress which women have achieved. यात समाजातील सर्व स्तरातील म्हणजेच गरीब, श्रीमंत, सामाजिक मागास प्रगत, ग्रामीण शहरी, गृहिणी, नोकरीधंदा करणाऱ्या, विधवा, अपंग आणि अगदी एकूण एक स्त्रियांच्या हक्काचा आणि अधिकारांचा मुद्दा येतो. त्यात पुरुषांसह स्त्रियांना मिळालेला मतदानाचा अधिकार असेल, वडील आणि पतीच्या संपत्तीमधील समान मालकी हक्क असेल, स्वतःच्या विकासाचे तसेच निर्णयाचे स्वातंत्र्य असेल, शिक्षण आणि पुढे पर्यायाने मिळालेले आर्थिक स्वावलंबन आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्याच्या मूलभूत अधिकारापर्यंत. आज आपण सर्व एकविसाव्या शतकात आहोत. शंभर दोनशे वर्षांपेक्षा निश्चितच आज चांगली परिस्थिती आहे. कित्येक मुली, महिला शिकल्या. त्या नोकरी, उद्योगधंदा, विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण, कला, नाटक, चित्रपट, बँकिंग तसेच अनेक अगदी प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या पैसे कमावतात, नेतृत्व करतात. अगदी गृहिणी असलेल्या स्त्रियाही आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत प्रचंड स्वावलंबी आणि माहितगार झालेल्या पाहायला मिळतात. हे सर्व खरे असले तरी आजही आर्थिक निर्णय घेताना त्यांचा सल्ला किंवा मत बहुतांश वेळा विचारातही घेतले जात नाही. आपली पुरुषप्रधान संस्कृती कितीही केले तरी त्यांना आर्थिक निर्णय घेण्यास या ना त्या कारणांनी परवानगी देत नाही. हे कटू सत्य कोणताही संवेदनशील माणूस नाकारू शकत नाही. स्त्रियांना घरखर्च किंवा फार फार तर कपडे, दागदागिने, किराणा सामान, भाजीपाला, भांडी किंवा काही इलेक्ट्रॉनिक्सच्या खरेदीपलीकडे फार काही स्वातंत्र्य नसते. जागेची वा जमिनीची खरेदी असो, गृहखरेदी, म्युच्युअल फंड्स, इन्शुरन्स, शेअर बाजार किंवा उद्योग व्यवसायाशी निगडीत गुंतवणुकीच्या व्यवहारात त्यांना फार अधिकार दिले जात नाहीत. बहुतांश ठिकाणी तर मतही विचारात घेतले जात नाही. फक्त कल्पना दिली जाते किंवा शेवटी पूजेला बसवण्यापुरता मान मानसन्मान. अगदी सर्रास हे असेच होत आहे असे नाही. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता बदलही होत आहे. कित्येक महिला आता स्वतःचे डीमॅट अकाउंट उघडून व्यवहार करत आहेत. चांगले उत्पन्न असलेल्या तर अगदी लग्नाच्या आधी घर घेत आहेत. बचतीच्या, गुंतवणुकीच्या आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत. यात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला हवी. यासाठी प्रत्येक घरात विशेष प्रयत्न व्हायला हवेत. काही ठराविक रक्कम महिलांनीही फक्त बचत न करता विविध ठिकाणी गुंतवायला हवी. कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला हवी. घरात एखाद्या गुंतवणुकीसंदर्भात, टॅक्स प्लॅनिंग संदर्भात चर्चा सुरू असेल तर त्यात महिलांनी स्वतःहून भाग घ्यायला हवा.
कोणताही आर्थिक व्यवहार व्हायच्या आत तो संपूर्ण समजून घ्यायलाच हवा. एकदा का पैसे दिले आणि त्यात चुकून नुकसान झाले तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबाच्या मानसिक स्वास्थ्यावर होणार असतो. त्यामुळे आर्थिक व्यवहार चोख व योग्यच व्हायला हवा. हा कटाक्ष अत्यंत महत्त्वाचा असतो. यात बऱ्याचदा उसनेपासने करून, उधारीवर किंवा अधिक व्याज देऊन एखादी गुंतवणूक होत असेल आणि ती चुकीची असेल तर त्याला ठामपणे विरोध व्हायला हवा. सुरुवातीला ही मते विचारात नाही घेतली तरी हळूहळू परिस्थिती शंभर टक्के सुधारते. माझी समस्त माता भगिनींना वैयक्तिक विनंती आहे की घरातील प्रत्येक आर्थिक व्यवहाराची तुम्ही माहिती करून घ्या, त्यावर विचार करा, सल्ले द्या, तो अधिक चांगल्या प्रकारे कसा करता येईल ते शिका, अभ्यास करा आणि पुढच्या वेळी कमीत कमी चुका करत स्वतःची आणि कुटुंबात आर्थिक प्रगती करा. स्त्री असो की पुरुष, दोघेही आयुष्यात स्वप्न पाहतात. दोघांनाही ती पूर्ण करायची असतात. त्यातून स्वतःसह कुटुंबाचे जीवनमान उंचवावयाचे असते. चांगले आरोग्य, संकटसमयी पैसा, नोकरी धंद्यात यश आणि बेसिक गरजा भागवण्यासाठी सुरक्षित उत्पन्न असणे गरजेचे असते. खरे तर यालाच आर्थिक साक्षरता आणि आर्थिक स्वातंत्र्य म्हणतात. त्यासाठी एका मोठ्या जनजागृतीची चळवळीची गरज आहे. स्त्री असो की पुरुष, तसे पाहिले तर दोघांनाही आर्थिक साक्षर व्हायची गरज आहे. याबाबतीत मात्र आपल्या सामाजिक आणि कौटुंबिक उतरंडीत स्त्री अजूनही पुरुषांच्या खूपच मागे आहे. तिला प्रत्येक घरात समोरून प्राधान्य मिळेलच असे नाही. तिला स्वतःच आता पुढे यायला हवे. आर्थिक व्यवहार, त्यांची गुंतवणूक शिकायला हवी. वडील, भाऊ, पती, सासरे, मित्र यांच्या खांद्याला खांदा लावून ठाम उभे राहायला हवे. निर्णय घ्यायला हवेत. शेवटी आपल्याला हा समाज म्हणून आर्थिक साक्षर व्हायचे असेल तर प्रथम एक स्त्री आर्थिक साक्षर झाली पाहिजे. मग ती तिच्या घराला आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करून देईल. अशा अर्थास अर्थसाक्षर घरांमुळे पुढं गावं आणि शहरं अर्थसाक्षर होतील. आपोआपच आपला संपूर्ण समाज आर्थिक साक्षर आणि स्वतंत्र होईल. सुखी, प्रगत आणि समाधानी आयुष्याचा मार्ग या अशा आर्थिक संपन्नतेतूनच जातो. भाग सात. हुशार माणूसही हरतो तेव्हा. इंटेलिजन्स आणि इमोशनल कोशंट यावरच बहुधा सर्व बुद्धिवंतांची चाचणी होते. परंतु वास्तविक आयुष्यात फायनान्शियल कोशंटशिवाय सर्व व्यर्थ आहे. आर्थिक आणि व्यावसायिक आयुष्य वाटते तितके सोपे नाही. काटेरी वाट आहे. जपून पावले टाका. माझ्या उमेदीच्या काळात पहिल्यांदा ज्या कंपनीत ट्रेनी म्हणून मी काम करत होतो त्या कंपनीत श्यामसाहेब नावाचे मुंबई युनिटचे सर्व्हिस हेड होते. माझ्यापेक्षा दहा बारा वर्षांनी मोठे. नागपूरच्या व्ही एन आय टीमधून इंजिनिअरिंग केलेले. अत्यंत हुशार, तल्लख. आम्हाला लहान भावासारखे वागवायचे. फॅक्टरीत आले की संध्याकाळी सर्वांना ढाब्यावर घेऊन जायचे. पाहिजे त्या घ्या म्हणायचे. अक्षरशः धुमाकूळ. आम्हालाही ते जणू आमच्या घरातील सदस्यांसारखेच वाटायचे. माझे ऋणानुबंध जास्त घट्ट होण्याचे कारण मी सांगितलेल्या पदार्थाचा इतिहास, भूगोल त्यांना न इतका आवडायचा की बऱ्याच वेळा बाहेरच्या राज्यात जाऊनही कुठे काय खावे याविषयी ते मला विचारायचे.
कामासाठी त्यांना कधीही फोन करा, कितीही किचकट प्रश्न असला तरी उत्तर तयार असायचे. फील्डवर काम केलेले असल्याने अनुभव, थर्मल इंजिनिअरिंगचे परफेक्ट ज्ञान, जबरदस्त कष्ट करण्याची तयारी या जोरावर त्यांची एक वेगळीच हुकूमत होती. पुढे मी मुंबईत आल्यावर आमच्या गाठीभेटी अजून वाढल्या. मी त्यांच्या कंपनीत नसलो तरी त्यांच्याकडून सतत मार्गदर्शन घेत असे. दोन हजार सातमध्ये मी या उद्योग व्यवसायात उतरलो. सुरुवातीला त्यांनी मला विरोध केला. एकतर माझे वय कमी आणि कोणतेच आर्थिक पाठबळ नसल्याने खूप अडचणी येऊ शकतात. दुसरे म्हणजे निवडलेल्या व्यवसायास फार काही भविष्य नाही असे त्यांचे ठाम मत होते. मी त्यांचा सल्ला ऐकला नाही. याचा राग येऊन त्यांनी दोन वर्ष वर्ष दोन वर्ष माझ्याशी संपर्क तोडला. मला त्याचे फार वाईट वाटायचे. बऱ्याचदा मी त्यांना फोन करायचो, पण ते मला टाळायचे. काही कॉमन मित्रांकडे कायम माझी खुशाली विचारत असत. दोन हजार नऊच्या दरम्यान एक दिवस अचानक त्यांचा फोन आला. कसा आहेस? मी तुला उद्या भेटायला येऊ का? मी कसलाही विचार न करता सर्व कामे बाजूला ठेवून त्यांना हो म्हटले. मला खूप आनंद झाला होता, कारण ते कारण ते माझे तसे गुरुच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता साहेब ऑफिसमध्ये हजर. मस्त गप्पा झाल्या. आमची प्रगती पाहून त्यांना मनापासून आनंद झाला. दुपारी जेवण करताना त्यांनी मला अजून एक बातमी दिली. ती म्हणजे त्यांनीही वर्षभरापूर्वी स्वतःचा बॉयलर बनवण्याचा उद्योग सुरू केला होता. नेहमीप्रमाणे आम्ही दोघेही भरपूर जेवलो. पूर्वीही तेच पैसे द्यायचे, त्या दिवशीही त्यांनीच पैसे दिले. जायच्या वेळी गुरुदक्षिणा म्हणून मी त्यांना त्यांच्या व्यवसायास पूरक अशा आमच्याकडून मुद्दामच काही ऑर्डर्स दिल्या. याचा त्याचा त्यांना संपूर्ण ॲडव्हान्सही देऊ केला. तो चेक घेताना त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले होते. मी मात्र अत्यंत सद्भावनेने आणि आपुलकीने शुभेच्छा देऊन त्यांना निरोप दिला. ठरल्याप्रमाणे त्यांनी ती ऑर्डर पूर्ण केली. आम्ही बरेच रेफरन्सही त्यांना द्यायचो. पुढे अचानक वर्षभरातच त्यांचा फोन सतत बंद येऊ लागला. वेळेवर मालाची डिलिव्हरीही थांबली. वेळेवर माल मिळत नसल्याने आमच्या परचेस विभागाने इतर ठिकाणाहून माल मागवला. ते माझे मित्र असल्याने कोणीही त्यांची तक्रार माझ्याकडे करत नव्हते. मीही कामात इतका व्यस्त असायचो की या गोष्टींकडे माझे लक्षच गेले नाही. एक दिवस कॅश फ्लो चेक करताना श्यामसाहेबांच्या कंपनीऐवजी भलत्याच वेंडरला का बरं ऑर्डर देताय हा प्रश्न मी सहकाऱ्यांना विचारला. तेव्हा त्यांनी साहेबांबद्दल बराच नकारात्मक बाबींचा पाढा वाचला. तातडीने मी त्यांना फोन केला, परंतु त्यांच्याशी संपर्कच होईना. सतत पाच दिव चार पाच दिवस पाठपुरावा केल्यानंतर एक दिवस रात्री अकरा वाजता साहेबांचा फोन लागला. मी प्रेमाने सर्व चौकशी केली, परंतु ते दारूच्या नशेत असल्याने दुसऱ्या दिवशी डोंबिवलीतल्या घराजवळ त्यांच्या घराजवळ भेटायचे ठरवून फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी मी सकाळीच त्यांना भेटलो. त्यांची अवस्था पाहून मला धक्काच बसला. दाढी वाढलेली, डोळ्यांभोवती काळी वर्तुळं, हात थरथरत होते, डोक्यावरचे केस पूर्ण विस्कटलेले आणि कपडे पूर्ण खराब झालेले, ग्रीस आणि फॅक्टरीतले डाग. मी अवाक झालो. अशा अवस्थेतही मी त्यांना आदराने आलिंगन दिले. त्यांच्या हाताला धरून माझ्या गाडीत बसवले आणि एका हॉटेलमध्ये गेलो. त्यांच्या डोळ्यात मला सर्व काही हरवल्याचे भाव स्पष्ट दिसत होते. थोडा वेळ शांत बसल्यावर मी काहीच बोलत नाही हे पाहून ते स्वतःच म्हणाले, टेक्निकल ज्ञान ऐकायलाच चांगलं रे, आयुष्यात व्यवहारज्ञानही पाहिजे. मी काहीच बोलत नव्हतो. त्यांच्या भावनांना वाट मिळावी म्हणून फक्त ऐकत होतो. ते म्हणाले, जिद्दीनं करायला गेलो पण पैशाचं गणितच जुळत नाही. प्रत्येक ऑर्डरमध्ये नुकसान होतंय. तीन तीन महिने कामगारांना पगार नाही, बरेचसे सोडून गेले. आता स्वतःच काम करतोय. अकाउंट पाहू, परचेस पाहू, मॅन्युफॅक्चरिंग पाहू, सर्व्हिस पाहू की नवीन धंदा आणू. लोक काम देतात पण पेमेंट टर्म्स अजिबात पाळत नाहीत रे. वैताग आलाय. कंपनी सुरू करताना घर बँकेकडे दिलं होतं. आता बँकेनं जप्तीचं जप्तीची नोटीस पाठवली. म्हणून दिवसा फोन बंद ठेवतो, नाहीतर त्यांची माणसं खूप त्रास देतात. सेल्स टॅक्स भरू शकत शकलो नाही, त्यामुळे वेगळाच मनस्ताप. जुने कस्टमर पहिला टॅक्स भरा तर राहिलेले पैसे देऊ म्हणतात. आता घर चालवायलाच पैसे नाहीत तर हे कुठून भरू? त्यामुळे त्यांच्याकडील उधारीही मिळत नाही. इकडे नवा माल घ्यायला पैसेही नाहीत आणि क्रेडिटही शून्य. तुझ्या कंपनीतून मागे दोन लाख आले. त्यात मुलांची शाळेची फी भरली, इतर घरखर्च केले. त्यामुळे तुमच्या लोकांना माल देऊ शकलो नाही. म्हणून त्यांचेही फोन घेणे बंद केले. नवीन ऑर्डर आल्या तरी आहे तोच मामला. पूर्ण करायला आता पैसे नाहीत. काय करू, कसे करू, काही सुचत नाही. हल्ली तर दोन दोन दिवस घरीच जात नाही, फॅक्टरीतच झोपतो. मला जुने दिवस आठवले. किती जिंदादिल माणूस, हुशार, ज्ञानी, एकदम साधासुधा, अगदी तुमच्या आमच्या घरातल्यासारखा. मी काही विचार केला आणि तिथून थेट त्यांच्या फॅक्टरीत जायचे ठरवले. तिथे जाऊन त्यांच्या ऑर्डर्स, कॅश फ्लो, खर्च, परचेस स्टे परचेस स्टेटमेंट आणि इतर सर्व आर्थिक बाबी तपासाव्यात म्हणून त्यांना डिटेल्स मागितले, तर चक्कर येऊन पडेल असे उत्तर मिळाले. गेली दोन वर्ष फायदाच नाही, त्यामुळे असं एकत्र काहीच ठेवलं नाही. अगदी विखुरलेला डेटा, काही डायऱ्या, कम्प्युटरवर साध्या परचेस ऑर्डर्स आणि जुजबी कागदपत्र. मी मिळेल ते सर्व एकत्र करून त्याचा अभ्यास केला. अवस्था अत्यंत वाईट होती, तरी काहीतरी मार्ग काढू म्हटले. त्यांची सर्वात मोठी चूक म्हणजे त्यांनी जे मोठमोठे प्रोजेक्ट घेतले होते त्यांच्या किमती इतक्या कमी होत्या की त्यात फायदा मिळवायचा असेल तर डोळ्यात तेल घालूनच काम करावे लागणार होते. आपण मराठी लोक बऱ्यापैकी अघळपघळ असतो, फार बारकाईने विचारच करत नाही. त्यात उद्योग हा फायदा कमवण्यासाठीच केला जातो हे बेसिक बाजूला ठेवून भावनात्मक भावनात्मकच जास्त विचार करतो. त्यांनीही यात काहीही लक्ष न दिल्याने अशाच आर्थिक संकटात अडकले होते. मी दोन तीन दिवस सर्व अभ्यास करून त्यांना काही सल्ले दिले. जी कामं होणारच नाहीत त्या लोकांना तसे स्पष्ट सांगा. काम करून हवे असेल तर रेट वाढवून घ्या आणि नव्याने सुरुवात करा. एके दिवशी त्यांना बँकेत घेऊन गेलो. तिकडेही सर्व परिस्थिती सांगून मुदतवाढ घेतली. फायनान्स आणि अकाउंट्समध्येही सुधारणा सुचवल्या. आमच्याकडूनही शक्य ती सर्व मदत केली. सर्व काही सुरळीत होईल असे मनोमन वाटत होते. परंतु दोन एक आठवड्यात अचानक एका कॉमन मित्राने सुन्न करणारी बातमी दिली. साहेबांनी आत्महत्या केली. आता काहीच करू शकत नव्हतो. सुन्न झालो होतो.
Business is a serious affair. Don't do it for fun or just because others are doing. आर्थिक बाबी, त्याचे परिणाम, धोके, तणाव पचवायची ताकद असेल तरच पुढे या. व्यावसायिक आर्थिक आयुष्य जितके सोपे, चकचकीत दिसते तसे ते नक्कीच नसते. आर्थिक साक्षरता आणि पैशाचे नियोजन शिकाच. कसा वाटला आजचा ऑडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून असेच आम्हाला मोटिवेट व सपोर्ट करा. चला तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.